हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली येथील पैलवान समर्थ गजानन म्हाकवे यांनी जॉर्डन येथे सुरू असलेल्या एशियन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या कुस्ती स्पर्धेमध्ये पंचावन्न किलो वजनी गटात भारत देशाला रौप्य पदक मिळवून दिलं व आपल्या कुटुंबासहित गावच्या तसेच तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पैलवान समर्थ म्हाकवे यांचा अभिनंदनपर सत्कार केला. तसेच इथून पुढच्या स्पर्धेकरिता पैलवान समर्थ म्हाकवे याला सर्वतोपरी मदत देण्याची ग्वाही दिली. यावेळी पट्टणकोडोली शहर प्रमुख अण्णासो जाधव, रामदास कुरणे, किसन तिरपणकर, युवासेना तालुका अधिकारी देवाशिष भोजे, लक्ष्मण पुजारी, निलेश कागले, प्रवीण पोवार, सोमनाथ कामांना व म्हाकवे कुटुंबीय आणि इतर शिवसैनिक, ग्रामस्थ उपस्थित होते. पट्टणकोडोली प्रतिनिधी, मराठी S news.